एका छोट्याशा गावचा एक सरपंच, 25 वर्षाचं पोरग थेट सरपंच ते खासदार होण्याचं स्वप्न पाहतो आणि ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात सुद्धा उतरतो. आता त्या उमेदवारानं सांगितलं की मी स्वप्न पाहत नाही, जनतेनं त्यांना स्वप्न पाहण्यासाठी मजबूर केलं आहे, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे, कारण की तेवढा पाठिंबाच त्या उमेदवाराला मिळाला. आता मी कोणाबद्दल सांगतोय हे काही वेगळं सांगायची गरज नसेल, अर्थातच तुम्हाला समजलं असेल की हे नाव म्हणजे मंगेश साबळे यांचंच आहे. एक 25 वर्षाचं पोरगं 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलं आहे, त्यांना हरवण्यासाठी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरला आहे आणि त्याला मोठा पाठिंबासुद्धा मिळाला आहे. आता खासदार होणं, निवडणुकीच्या रिंगणात उतरणं एवढं सोपं आहे का, हेच आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ दोघांमध्ये दुहेरी रंगत निवडणूक होणार होती. सरळ सरळ टक्कर कल्याण काळे, रावसाहेब दानवे यांच्यामध्ये होणार होती अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये रंगलेली होती. पण मात्र या ठिकाणी अपक्ष म्हणून मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि काही जणांच्या पायाखालची वाळू देखील सरकली. सुरुवातीला वाटलं की एक 25 वर्षाचं पोरगं काय निवडणूक लढणार आहे, किती लोकांना पाठिंबा त्याला देणार आहे, 4-5 लोक, 10-15 लोक त्याच्या पाठीमागं उभा राहतील, एक अपक्ष कुठं याला एवढा प्रतिसाद मिळत असतं का, असं सुरुवातीला वाटू लागलं. पण मात्र जेव्हा मंगेश साबळे हे प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात उतरले, मतदारसंघाचा दौरा केला, कॉर्नर बैठका घेतल्या, सभा घेतल्या, तेव्हा समजलं की मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळतोय आणि एक 25 वर्षाचं पोरगं तगडं आव्हान देतोय. कारण की सुरुवातीला फक्त कल्याण काळे, रावसाहेब दानवे या दोघांची नावं चर्चेत असतानाच मोठमोठ्या चॅनलला सुद्धा मंगेश साबळे यांची दखल घ्यावी लागली आणि त्यांचंसुद्धा नाव तिहेरी रंगत निवडणुकीमध्ये आणावं लागलं, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं मंगेश साबळे हे खासदार होतील, पहिल्याच निवडणुकीमध्ये निवडून येतील, पण मात्र खरंच हे सोपं आहे का? मंगेश साबळे यांच्या पाठीमागं नेमकं किती संख्याबळ आहे आणि लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी राजकीय गणितं काय असतात हेच आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या एकूण 6 मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत, महायुतीच्या ताब्यात आहेत, तर एक विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या ताब्यात आहे. मग या ठिकाणी मंगेश साबळे यांचं वर्चस्व किती प्रमाणात आहे? मंगेश साबळे यांच्याकडे फक्त एकच गाव आणि त्यांचंच गाव त्यांच्या ताब्यात आहे, कारण की ते त्या गावचे अपक्ष सरपंच आहेत. आणि याच मतदारसंघामध्ये नेमकं किती टक्के मतदान झालं आहे आणि ते किती टक्के मतदानापैकी कोण कोणाला कशा पद्धतीनं पडू शकतो हे सुद्धा आपला सविस्तरपणे पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात त्यामध्ये जालन्यामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 60%. त्याच्यानंतर जे बदनापूर विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये झालेलं जे मतदान आहे ते आहे 71.31%. तर पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये 70.42% एवढं मतदान झालेलं आहे. तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये 67.83% एवढं मतदान झालेलं आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये 68.14% एवढं मतदान झालं आहे. तर भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये 72.50% एवढं मतदान झालेलं आहे. जर आपण एकूण मतदानाचा विचार केला तर 2024ला 68.30% एवढं मतदान झालेलं आहे. हेच टक्केवारी 2019ला 64.5% एवढी होती आणि आता 2024ला हीच टक्केवारी 4% वाढलेली आहे. मग 4% वाढलेलं जे मतदान आहे त्याचा फायदा कोणाला होईल आणि नुकसान कोणाला होईल हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल, कारण की लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चासुद्धा त्याच पद्धतीनं आहे आणि सगळ्यात जास्त मतदान हे भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये झाले आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघ हा रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला समजला जातो आणि तिथं त्यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळवली जाऊ शकते असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा आत्ताप्रमाणे ज्या पद्धतीनं पाहिलं त्या पद्धतीनं विचार केला तर या ठिकाणी रावसाहेब दानवे हेच मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील, पुन्हा एकदा विजयाचा षटकार मारतील असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की रावसाहेब दानवे हेच सहाव्यांदा या ठिकाणाहून खासदार होतील, कारण की त्यांचं जे वर्चस्व आहे ते जिल्हा परिषदा, ग्रामपंचायता, पंचायत समित्या, मार्केट कमिटी, अनेक पदाधिकारी याच्या बळावर आणि हे जे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्याच्यावर सुद्धा रावसाहेब दानवे यांचं वर्चस्व आहे. त्यांना पडणारं जे पक्षाचं मतदान आहे ते फिक्स मतदान आहे, ते मतदान त्यांना तेवढं पडतंच आणि त्यांना सुरुवात त्या ठिकाणाहून करायची आहे. इकडं मात्र कल्याण काळे यांचा जर आपण विचार केला तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये येऊन पाहिजे त्या पद्धतीनं प्रचार प्रसार केला नाही आणि जेव्हा मग कल्याण काळे यांनी उमेदवार अर्ज दाखल केला होता तेव्हासुद्धा मोठा गाजावाजा, मोठी पब्लिक न बोलवता अशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला, आम्हाला बोलवलं नाही अशी सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती. मग कल्याण काळे हे रावसाहेब दानवेंना कसं आव्हान देतील आणि या दोघांनाही टक्कर देण्यासाठी मंगेश साबळे नावाचा तरुण 25 वर्षाचं पोरगं निवडणुकीच्या रिंगणात उतरलं. आता या दोघांच्याही पाठीमागं का व्हायना एक मोठं संख्याबळ आहे, विधानसभा त्यांच्या क्षेत्रामध्ये आहे, त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांना सपोर्ट करतात. पण मात्र मंगेश साबळे यांना सपोर्ट करणारं एखादं राजकीय व्यक्तिमत्व किंवा एखादा मोठा नेता मंगेश साबळे यांच्या पाठीमागं नव्हता. मंगेश साबळे यांना झिरोपासून सुरुवात करायची आणि हिरो व्हायचं आहे, एक एक मतदान जमा करून यांना टक्कर द्यायची आहे, लीड द्यायची आहे. मग हे पहिल्याच निवडणुकामध्ये शक्य आहे का, याचासुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. कारण की मंगेश साबळे यांनी एक व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर ज्या जनतेनं मतदान केलं आहे त्यांचे आभारसुद्धा मानलेले आहेत. आणि पहिल्या निवडणुकीमध्ये हार होईल जीत होईल, हार होईल जीत होईल, जे काही होईल ते मान्य असेल, पण मात्र तरीसुद्धा गावभेट दौरा करेल, सगळ्यांना येऊन भेटेल असं सुद्धा मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. कारण की या ठिकाणी असणारे जे तगडे उमेदवार आहेत त्यांचं मतदान या ठिकाणी कशा पद्धतीनं आहे हे आपण या माध्यमातून पाहिलेलं आहे. पण मात्र यांना टक्कर देण्यासाठी ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आव्हान दिलं, जनता त्यांच्या पाठीमागं उभा राहिली, मोठमोठ्या सभा मंगेश साबळे यांनी गाजवल्या. आता ज्या पद्धतीनं हे सगळं काही घडलंय त्याचं रूपांतर मतदानामध्ये कशा पद्धतीनं होईल आणि जनता नेमकी कोणाच्या पाठीमागं कशा पद्धतीनं राहील हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर समजेलच. पण मात्र सध्या तरी वाटतं की मंगेश साबळे खासदार होतील, पण ती वेळ आत्ता नाही, त्यासाठी अजूनही काही वर्ष प्रयत्न करावे लागतील. कारण की त्यांचा संघर्ष हा मोठा आहे आणि प्रत्येक गावात पोहोचणं, प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांना भेटणं वेळ कमी असल्यामुळं शक्य झालं नाही. जरी लोकसभा निवडणुकीमध्ये हार जीत हे काही जरी झालं तरीसुद्धा जनतेच्या मनामनामध्ये मंगेश साबळे हे कायम असतील. कारण की तशा कमेंट आपल्याला मोठ्या प्रमाणात येत आहेत. जिल्ह्याभरातीलच नाही, मतदारसंघातीलच नाही, तर महाराष्ट्रभरामधून मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळतोय. कोण कुठून पाठिंबा देतोय हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.